म्हाळदे वाघवाडी वस्तीवर पिण्याचे पाणी, रस्ता, वीज इत्यादी सुविधा मिळणे कामी दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी मालेगाव महापालिकेत महापालिकेविरुद्ध लोकशाही धडक मोर्चाचे संस्थापक शेखरदादा पगार यांच्या नेतृत्वाखाली वाघवाडी वस्ती येथील रहिवाशांनी ढोल बजाओ आंदोलन व धरणे आंदोलन केले.
महानगरपालिकेचे कमिशनर साहेब, बाहेर या.
लोकशाही धडक मोर्चाचा, लोकशाही धडक मोर्चाचा.
शेखर दादा, तुम आगे बढ़ो, हम तुमको करना होगा. आयुक्त साहब, आपको बाहर आना होगा. बाहर तुमको करना होगा. आयुक्त साहब, तुमको बाहर आना होगा.
बाहर तुमको करना होगा.
और कौन लड़ेगा?
अरे हम लड़ेंगे.
कौन जीतेगा?
हम जीतेंगे.
कौन लड़ेगा?
हम लड़ेंगे.
कौन जीतेगा?
हम जीतेंगे.
आयुक्त साहब, आपको बाहर आना आना होगा, आना होगा.
आना होगा.
बाहेर या, बाहेर या, बाहेर या, बाहेर या.
जो तो प्रत्येक व्यक्ती हा आपल्या जातीला धरून चाललेला आहे, परंतु या महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्यांचे मूलभूत हक्क जसं आरोग्य, वीज, पाणी, रस्ता, विकास कामं यांच्यावर आज कुठलाही नेता आणि कुठलाही संघटना बोलायला तयार नाही. परंतु आज देशाचे जे मूळ नागरिक आहेत आदिवासी, आज 80 वर्षापासून त्या लोकांना पिण्यासाठी स्वच्छ पाणी नाही, येण्या जाण्यासाठी रस्ता नाही, वीज नाही, शिक्षणासाठी कुठलीही सुविधा नाही. मला एक सांगा, जर शिक्षणाची सुविधा नाही, आरोग्याची सेवा नाही, रस्त्याची सेवा नाही, वीज सेवा नाही, मग तरी या नागरिकांना सगळ्या प्रकारचे कर भरावे लागतात. हे महानगरपालिकेचे सगळ्यात मोठं चुकीचं काम आज आमच्या निदर्शनात आलेलं आहे. मग जर तुम्ही सगळ्या प्रकारचे त्यांना कर लावतात, मग त्यांना सुविधा का दिली जात नाही? ते देशाचे नागरिक नाहीत का? माझं एक म्हणणं आहे, जोपर्यंत आयुक्त साहेब येत नाही, आमच्या मागण्यांचे जोपर्यंत दखल घेत नाही, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. बोरिंगचं पाणी हे लोक पितायत, बोरिंगचं पाणी पिल्याने किती आजार निर्माण होतात. आज हे लोक 200-300 रुपये रोजानं काम करून आपलं पोट भरतात आणि त्यांचे मुलं बाळ आणि माणसं सुद्धा तिथं आजारी पडतात. मग यांची दखल कोण घेईल? आम्ही आयुक्त साहेबांना मागं पण पत्र दिलं होतं, आता 7-8 दिवसापूर्वी पण पत्र दिलं होतं. मग त्यांच्यावर तुम्ही काय उपाययोजना केली किंवा त्याच्यावर काय निर्णय घेतला? आमचं स्पष्ट म्हणणं आहे, जोपर्यंत या नागरिकांना जातीचे दाखले असतील, रेशन कार्ड असेल, घरकुलांसाठी सुद्धा या लोकांना जागा नाही आजच्या परिस्थितीला. यांना जिथं अक्षरशः महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये जे म्हाडाचं काम झालं, यांची स्वतःची हक्काची जागा असून त्यांना उचलून फेकून तिथे 20-30 घरं बांधून दिले, पण त्या घरांवर यांचा कुठलाही पुरावा नाही की यांची जागा आहे. उद्या जर काही विकास कामाचा मुद्दा पुढे आणून जर यांचे घरं पाडले गेले, त्यांनी राहायचं कुठं, हा एक महत्वाचा मुद्दा आहे. म्हणून आमची मूळ मागणी जी आहे, या लोकांना स्वतःची जागा द्या आणि त्यांना घरकुल द्या, ही आमची स्पष्ट मागणी महानगरपालिकेकडे आहे. दुसरी गोष्ट, आज तिथं जायला रस्ता नसल्या कारणाने हे लोक सवंगाव मार्गे येतात. अक्षरशः या आदिवासी बांधवांना अक्षरशः काही काही चोरांनी तिथे चाकू सुद्धा मारलेला आहे. ही गोष्ट खरी आहे का खोटी सांगा?
लोकशाही धडक मोर्चाचा. शेखर दादा, तुम आगे बढ़ो.
मग जर अक्षरशः या लोकांना तिथून अडून चोर अडवतात, त्यांची लूट करतात, त्यांना किरकोळ जखमी करतात, मग पोलीस प्रशासन असेल, महानगरपालिका प्रशासन असेल, यांची सुद्धा ही जबाबदारी. उद्या जर या लोकांच्या जीवितास काही धोका झाला तर याला संबंधित पोलीस स्टेशनचे प्रश्न असतील, अधिकारी असतील आणि माननीय आयुक्त साहेब असतील, लक्षात असू द्या. आज आम्हाला एक महत्वाचा विषय असा आहे की जर प्यायला पाणी तुम्हाला आम्ही, चुकी आमची अशी झाली की ते पाणी कसं असतं, ते पाणी घेऊन इथं आम्ही आंघोळ करणार होतो, परंतु आयुक्त साहेब काही प्रमाणात थोडे समजदार असल्या कारणाने आम्ही पण काही जास्त ताणणार नाही, परंतु आम्हाला प्रसिद्धी नको, आम्हाला काही नाही मिळालं तरी चालेल, परंतु आमचे जे आदिवासी बांधव आहेत त्यांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या पूर्ण कराव्यात, ही आमची नम्र विनंती आहे. एकीकडे हजारो एकर जमीन पडीत पडलेली, एकीकडे हजारो एकर लोकांचे बंगले आहेत, परंतु आज या आदिवासींना 10 बाय 10चं सुद्धा राहायला घर नाही आहे. ही सर्वात मोठी निंदनीय गोष्ट आहे. म्हणून माझी स्पष्ट मागणी आहे की साहेबांना जर तुम्ही आम्हाला पक्का आश्वासन देत असाल, 2-3 दिवसामध्ये सगळे अधिकारी तिथं पाठवा आणि तुमच्या डोळ्याने पहा की काय परिस्थिती आहे, लोक कसे जीवन जगतात. आज म्हणतो माननीय मोदी साहेबांनी सांगितले की 2023 पर्यंत कुठलाही नागरिक घराशिवाय राहणार नाही, परंतु आज या आदिवासी बांधवांना अक्षरशः खाटांना त्यांनी ते शाही बांधून, कपडे बांधून ते खाटीवर ते घर बांधतात. खाटीवर विचार करा, आपण ज्याला काय म्हणतो हिंदीमध्ये खटिया म्हणतात किंवा तो पलंग असतो, त्या खाटवर त्यांनी अक्षरशः ते कांबड्या लावून वर प्लास्टिकचा कागद टाकून त्याच्यामध्ये राहून आपलं उदरनिर्वाह करतात, आपला परिवार कसा सांभाळत असतील. आणि एक लक्षात असू द्या, लोकशाही धडक मोर्चाचं आंदोलन असेल ते कधीही कृत्रिम राहत नाही, खरं असतं. जर अधिकाऱ्यांनी यांच्याकडे व्यवस्थित लक्ष दिलं नाही तर गाठ लोकशाही धडक मोर्चाशी तुम्हाला सांगून देतो, लक्षात असेल.
तुषार दादा तुम आगे बढ़ो, लोकशाही धडक मोर्चाचा.
आम्हाला जातीचे दाखले जरी तुमच्या अधिकारात नसतील, परंतु आयुक्त साहेबांच्या हद्दीमध्ये जे लोक येतात, हे काही लोक पाकिस्तानमध्ये राहत नाही, तर यांना जातीचे दाखले असेल, रेशन कार्ड असेल, घरकुलांसाठी सुद्धा यांना तुम्ही स्वतःची स्वतंत्र जागा त्यांना दिली पाहिजे. 100 एकर नको आम्हाला, कमसे कम 20 बाय 40 तरी आम्हाला घर पाहिजे कमसे कम. म्हणजे 700-800 स्क्वेअर फूट सुद्धा आम्हाला जागा नाही. आम्ही अक्षरशः 5 बाय 5च्या खाटवर घर बांधून लोक राहतात, कसे राहत असेल तुम्हाला खोटं पडत असेल, चला माझ्या बरोबर मालद्यामध्ये वाघवाडी वस्ती किती वाईट परिस्थिती. लोकशाही धडक मोर्चा कधीही चुकीचं काम करत नाही. आम्हाला प्रसिद्धी नकोय, आम्हाला नाव नकोय, फक्त आमचा एकच म्हणणं आहे, आमच्या आलेल्या नागरिकांना तुम्ही न्याय दिला पाहिजे. अधिकाऱ्यांनी आम्हाला वैयक्तिक त्रास जरी दिला तरी आम्ही त्यांचा सत्कार करू, पण आमचे गोरगरीब जनताचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही बांधील लक्षात असू. आतापर्यंत आम्ही महानगरपालिकेवर कधी मोर्चा आणला नाही. लोकांना खोटं पडतं की आज या लोकांना लाईट नाही, पिण्यासाठी पाणी नाही, रस्ता नाही, महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये राहतात ते लोक डायरेक्ट तिथे. आज ज्या लोकांना तिथं लाईट नसल्या कारणाने अंधारात जीवन जगावं लागतं, मासेमारी करून हे लोक पोट भरतात. आज धरणामध्ये पाणी प्रचंड आल्यामुळे लोकांना मासे सुद्धा लागत नाही, 100-150 रुपये सुद्धा लोकांची कमाई नाही. म्हणजे लोकांना तुम्ही कर कसे लावतात, मला सुद्धा याचं तुम्हाला उत्तर पाहिजे. जर या लोकांना लाईट नाही, तिथं आरोग्य नाही, शिक्षण सेवा नाही, रस्ता नाही, घरकुल नाही, मग तुम्ही कर कशाचे लावतात? मग याचाच अर्थ जर तुम्ही दखल नाही घेतली, तुम्हाला 7 दिवसाचा अल्टिमेट देतो मी. 7 दिवसात या लोकांचे प्रश्न मार्गी लागले नाही तर पूर्ण आम्ही आदिवासी बांधव आयुक्त कार्यालयात घुसून इथंच झोपड्या बांधून आम्ही राहू. आम्हाला तुम्ही उचलून खाली फेकून दिले तरी चालेल, पण आमच्या बांधवांना घरकुलाशिवाय आम्ही राहणार नाही, लक्षात असू द्या. साहेबांना माझी नम्र विनंती आहे, तुम्ही आम्हाला पक्का आश्वासन द्या आणि 7 दिवसात सगळी टीम तिथं पाठवा. शिक्षण सेवा असेल, आरोग्य सेवा असेल, घरकुल असेल, जातीचे दाखले असतील, रेशन कार्ड असेल, या सुद्धा तुम्हाला हे काम करून द्यावं लागतील. एकीकडे जातीच्या दाखल्यासाठी 200 रुपयामध्ये जातीचा दाखला बनतो आणि 200 रुपयामध्ये रेशन कार्ड बनतं. काही दलालांमुळे आज 10-10, 15-15 हजार रुपये रेशन कार्डाचे मोजले जातात. म्हणजे ही लूट कोणाची आहे? सर्वसामान्य नागरिकांची. ज्यांना खायला आज नाही, राहायला घर नाही, त्या लोकांनी 10-10, 15-15 हजार रुपये करून द्यायचे. एकीकडे घरकुल मंजूर करण्यासाठी 20-20 हजार रुपयाची मागणी केली जाते. या लोकांनी कोणाकडे जायचं? म्हणून मी सांगतो, लोकशाही धडक मोर्चाच्या माध्यमातून आमच्याकडे आमचे जिल्हाध्यक्ष असतील, तालुका अध्यक्ष असतील, तसेच आमचे निलेश भाऊ असतील, योगेशांना गर्दी असतील, आम्ही सतत याचा पाठपुरावा करू. आम्हाला पक्का आश्वासन द्या आणि तुमची टीम कधी येईल ते आम्हाला पक्क सांगा. जर तुमच्या होत नसेल तर नाही सांगा, आम्ही इथेच गोधडा टाकीन झोपी राहतो, आम्हाला काही फरक नाही पडत.
यावेळी लोकशाही धडक मोर्चाचे संस्थापक शेखरदादा पगार, जिल्हाध्यक्ष अनिल भाऊ जाधव, ग्रामीण तालुका अध्यक्ष कृष्णा दुधेकर, तालुका अध्यक्ष योगेश गर्दे, संजू काका, कार्यकर्ता निलेश सोनवणे, साखरचंद शेलार, पुंडलिक लंके, उखाजी सोनवणे, म्हाळदे वाघवाडी वस्तीचे रहिवाशी सुभाष वाघ व वाघवाडी वस्तीचे रहिवाशी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आहे. मालेगाव शहरातील मालदे शिवाराजवळ जी वाघवाडी आहे, या वस्तीवर या नागरिकांना पिण्यासाठी स्वच्छ पाणी नाही, यांना बोरिंगचं पाणी प्यावं लागतं. येण्या जाण्यासाठी रस्ता नसल्या कारणाने यांना सवंदगाव मार्गे जावं लागतं. अनेक वेळा सवंदगाव रस्त्या मार्गे जात असताना या लोकांना चोरांनी रस्त्यात अडवून लूट देखील केली आणि त्याच्यात 3-4 असे नागरिक की त्यांना देखील चाकू लावलेले चोरांनी आणि यांना राशन कार्ड आणि जातीचे दाखले नाहीत. तसेच यांना राहायला जागा नाही आज किंवा घरं नाहीत, यांना नवीन घरकुल देण्यात यावं. यासाठी आज आम्ही जिल्हा अध्यक्ष आमचे अनिल भाऊ असतील, त्याच्यानंतर आमचे तालुका ग्रामीण तालुका अध्यक्ष असतील आमचे कृष्णाजी दुधेकर आणि मालेगाव तालुका अध्यक्ष आमचे योगेशजी गर्दे, तसेच संजू काका आणि कोणी राहिले नाव बघा, दिनकर भाऊ तो आणि पुंडलिक अण्णांते उखाजी सोनवणे. आज या मोर्चाला ज्या लोकांनी पाठिंबा दिला, एक नक्की दिसलं की आज महाराष्ट्रामध्ये एकीकडे जाती जातीचे मोर्चे निघत आहेत, प्रत्येकाच्या डोक्यात आज जात शिरलेली आहेत आणि जातीवादामुळे आज कुठेतरी महाराष्ट्राचं नुकसान होत आहे. आपल्या राज्यातील काही उद्योगधंदे, नोकऱ्या हे पर राज्यांमध्ये पळवले जात आहेत आणि आपल्या राज्यामध्ये जी गुन्हेगारी, बेरोजगारी, भ्रष्टाचार आणि हुकुमशाही आणि अवैध धंदे याकडे कुणाचंही लक्ष नाही. आता प्रत्येकाच्या डोक्यात जात शिरलेली आहे. म्हणून आमची महाराष्ट्रातील तमाम जनतेला नम्र विनंती आहे, जातीचा अभिमान नक्की असावा, त्याबद्दल आमचं दुमत नाही, परंतु आपले मूलभूत प्रश्न काय आहेत, आपल्या मुलांचं भविष्य काय आणि या जातीवादामुळे आपण स्वतःही आपल्या राज्याचा नाश करून घेत आहोत. म्हणून जातीपातीच्या राजकारणात न पडता सगळ्यांनी लोकशाही धडक मोर्चाला साथ द्यावी. तुमचा प्रश्न हा कुठलाही असो, आम्ही कधी भेदभावही करत नाही. जो चुकला असेल त्याला आम्ही चूक म्हणतो, जो योग्य असेल त्याला आम्ही योग्य म्हणतो, तो आमचा असो किंवा परका असो. आणि लोकशाही धडक मोर्चाबरोबर काम करत असताना एक लक्षात असू द्या, किती मोठा दबाव आला, किती मोठं आमिष आलं, परंतु आमच्याबरोबर येणाऱ्या नागरिकाला, कार्यकर्त्याला आम्ही कधी धोका देत नाही. लोकशाही धडक मोर्चाची विचारधारा आहे. एवढं बोलून थांबतो. आणि आज अधिकाऱ्यांनी जे आम्हाला आश्वासन दिलं, एवढ्या 5-6 दिवसात सगळ्या अधिकाऱ्यांची टीम, एक लक्षात असू द्या, जे अधिकारी कधी आपल्या घरापर्यंत आले नाही, सगळे अधिकारी आपल्या वाघवाडी वस्तीवर येणार, लक्षात असू द्या. हा सगळ्यात मोठा आपला विजय आहे.
लोकशाही धडक मोर्चाचा.
शेखर दादा, तुम आगे बढ़ो.
का ढोल बजा आंदोलन मालेगाव महानगरपालिकेविरुद्ध होता, आज तो यशस्वी झालेला आहे. सन्माननीय कमिशनर साहेब, त्यांचे उपायुक्त यांनी सांगितलेलं की आम्ही 8 दिवसानंतर त्या जागेवर प्रत्यक्ष पाहणीच करणार आहोत आणि जो तुमचा प्रश्न आहे, पिण्याचा पाण्याचा प्रश्न असो, घरकुलाचा प्रश्न असो, जे काही दादा आपण प्रश्न या ठिकाणी मांडलेले, या सर्व प्रश्नांवरती आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला निपटारा करून देणार आणि आपल्या सर्व समाज बांधवांना लवकरात लवकर न्याय मिळणार आहे, असं त्यांनी हे लेखी पत्र या ठिकाणी समाज बांधवांना त्यांच्या हस्तगत केलेलं आहे. याकरता आज या ठिकाणी प्रमुख आमचे लोकशाही धडक मोर्चाचे सन्माननीय शेखरदादा पगार यांचा आम्ही विशेष असा आभार मानतो. या ठिकाणी मोर्चाच्या नेतृत्वासाठी सन्माननीय योगेश अण्णा गर्देजी, कृष्णाजी दुधेकर साहेब, हे मामा, हे भाऊ दिनकर जाधव व सर्व आमचा समाज बांधव यांचे आम्ही विशेष आभार मानतो व सर्वांचे या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल आभार मानतो. लोकशाही धडक मोर्चाचा.
लोकशाही धडक मोर्चा संस्थापक शेखरदादा पगार यांच्या माध्यमातून मालेगाव महानगरपालिका येथे मोर्चा, ढोल बजाव मोर्चा निघाला होता. तर रेशन कार्डचा प्रश्न होता, पाण्याचा प्रश्न होता, विजेचा प्रश्न होता, रस्त्याचा विषय होता. या विषयावर शेखरदादांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा निघालेला होता. तर हा मोर्चा यशस्वी झाला. शेखरदादांचं काम म्हटल्यावर मालेगाव तालुक्यात नव्हे तर नांदगाव असेल, धुळे असेल, नाशिक असेल, सर्व ठिकाणी महाराष्ट्रात एक मोठं नाव म्हणजे शेखरदादा पगार आहे. नक्कीच मालदे येथील शिवारातील लोकांना नक्कीच 100% न्याय मिळेल एवढंच बोलतो.